नमस्कार मित्रांनो, जडभरताची एक katha सांगितली जाते की तो एक महान संत राजा होता. तो धार्मिक होता आणि लोकांची काळजीही घेत असे. पण एके दिवशी असं झालं की तो नदीत आंघोळ करत असताना एक हरिणीने सिंहाच्या भीतीने पळत येऊन नदीत उडी मारली, पण तिला नदी पार करता आली नाही. हरिण गर्भवती होती आणि तिने पाण्यातच तिच्या बाळाला जन्म दिला. तिने एका हरिणीला जन्म दिला आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. ते मूल पाहून राजाला दया आली आणि त्यांनी त्या हरिणीच्या बाळाला आपल्या महालामध्ये नेलं. जडभरत राजाने त्या हरणाचे आपल्या मुलाप्रमाणे संगोपन सुरू केलं. हरिण ही राजावर खूप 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 प्रेम करू लागलं आणि राजासमोर खेळू लागलं. ते पाहून जडभरत राजाला आनंद व्हायचा. राजाच्या हरणाच्या बाळाबद्दलच्या आकर्षण वाढतच गेलं आणि हळूहळू तो म्हातारा होऊन मेला. पण मृत्यूसमय त्याचा त्या हरिणीबद्दलचा मोह संपला नाही. तो तिचाच विचार करत राहिला. त्याचा परिणाम असा झाला की त्याला मनुष्य योनीतून प्राण्यांच्या योनीमध्ये जावं लागलं आणि तो स्वतः त्या हरणाच्या गर्भात आला आणि त्याने पुढील जन्म हरणाच्या रूपामध्ये घेतला. अशा प्रकारे या कथेत सांगितलं आहे की मृत्यूच्या वेळी ज्या भावना त्याच्या व्यक्तीमध्ये असतो त्याच भावनेने त्याला पुढील जन्म मिळतो. गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्याचं मन मृत्यूच्या वेळी भगवंताचं नामस्मरण करतं त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु हे फार कठीण आहे, कारण ज्या भावनेचा मनुष्यावर आयुष्यभर प्रभाव असतो त्याच वेळी त्याच भावनेचे त्याच्या मनावर प्रभुत्व असतं. तुम्ही सुद्धा हे पाहिलं असेल, घरात कुणाच्याही मृत्यूनंतर काही वर्षामध्ये एखादं मूल जन्माला आलं तर लोक म्हणतात की तो घरातील तोच सदस्य मुलाच्या रूपाने तुमच्या घरी परतला आहे. वास्तविक हे त्या व्यक्तींची त्याच्या कुटुंबाप्रती असलेलं प्रेम, मोह दर्शवतं. कारण माणूस आपल्या वासना आणि कुटुंबाशी असलेला मोह यातून लवकर मुक्त होऊ शकत नाही. गरुड पुराणात कर्माचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानुसार मनुष्य जे कर्म करतो त्याला पुढचा जन्म मिळत असतो. म्हणूनच कर्म आणि कामना या दोन्ही गोष्टी माणसाच्या पुढील जन्माचे कारण मानले जाते. त्यामुळे मित्रांनो, कर्म चांगलं करा. तुम्ही जर चांगलं वागाल, चांगलं कार्य कराल, खरं बोलाल, लोकांना त्रास न देता आपलं जीवन व्यतीत कराल, सत्कार्य कराल, जेवढं काही सत्कार्य तुमच्याच्याने शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्या आयुष्याचं तर कल्याण होईल, परंतु तुम्हाला पुढचा जन्मसुद्धा अत्यंत चांगला भेटेल आणि जी कामना तुम्ही कराल ती कामना तुमची नक्की पुरी होईल. आणि अशाच वेगवेगळ्या katha ऐकण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही katha तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.